सरपंच, काल तुम्ही बोलले होते ना त्या पोरीचं, बघा किती व्रत देतात का तर.
हा. बाबा, तुला काय तोटा नाही मानल्या, दाखवतो तो दुसऱ्याला.
अहो चुकून बोलला ते सरपंच, बघा किती देतात का तर. एकदा बघा विचारून,
बाब्या पोरगी <laughs> लय झकास.
एकदा बघा की देतात का विचारून.
ना बा, बघ बाबा तू तू आता दाखवतो दुसऱ्याला मी आता.
राम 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 राम.
राम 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 राम.
पाहुणा येऊ का म्हणलं?
या की या बाब्या, पाहुण्यांना खुर्ची दे बरं बसायला. बसा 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 बसा. <laughs>
आतमधून तर एकच नंबर आहे बरं का वाडा.
आहे का नाही?
हा
अहो पाहुणे, जकासच आहे वाडा आमचा. आमची पाचवी पिढी गेली या वाड्यात.
हा भरपूर जुना दिसतोय बरं का वाडा.
बरं मला एक सांगा, कुठल्या गावचं तुम्ही? तुम्हाला ओळखलं नाही पाहुणा म्या.
आम्ही इथलंच तळवाडीच.
होय या, इथलंच म्हणायचं तुम्ही.
हा
बरं मला एक सांगा, काय काम काढलं?
अहो काल आलो होतो ना आम्ही व्यवहार करायला.
बर, ते सख्या संग तुम्ही होते वय? अच्छा, बर बर बर. झालं का बोलणं मग तुमचं?
हाय का आता मालकाशी बोलल्याशिवाय कस काय व्यवहार होणार ना पाहुणं सांगा.
आता अहो तसं काय बी नाही, पण मी म्हणलो होतो सख्याला बोलणं बोलणं करून घे म्हणून बाबा.
अहो तेच म्हणाले, मालकाशी भेटा आणि ठरवून घ्या काय असेल ते तुमचं.
हाय का आता आईला बाबा सगळ्यांनी नको नको केलं बाबा, सगळी कामं अर्धवट करत रे.
अहो अर्धाच माणूस आहे ते, आखी कामं कसे करणार ते?
तेवढं हाय बाबा. बरं मला एक सांगा, तुमची काय अपेक्षा आहे काय नाही ते स्पष्ट बोलून टाका एकदा, म्हणजे एवढंच रान मोकळं होऊन जाईल. आहो
हा रान मोकळं होईल.
अहो लय उद्योग आमच्या मागे. हा एक किरकोळ सारखं कामाला आम्हाला जास्त वेळ नसतोय.
पाहुणं किती काय झालं तरी आपल्या बापजात्याने कमावलेलं आहे.
ते बरोबर आहे तुमचं, पण कसं आहे पाहुणं माहिती का, बाप दादांनी कमवलंय कुणासाठी? आपल्यासाठीच ना. मग आता इकायची गोष्ट इकायची नाही मग काय करायची सांगा बरं तुम्ही.
अहो पण पाहुणं मला एक समजून नाही, तुमची एवढी तारंबळ कशी काय झाली?
तारंबळ आणि माई पाहुणे सकाळ सकाळ काय लावून आले काय तुम्ही? हा लका गोटाळवाडीचा सरपंच मी हा. मला कसली आली तारंबळ? काय डोकं बिकं फिरलं काय?
अहो तो सख्या काल बोलला होता ना आपल्याला की गपचूप व्यवहार करून टाकू म्हणून, त्यामुळेच हे असं बोलत असन. ह्याला नक्की वाडा विकायचा आहे का नाही?
ए काय कुरकुर चाललंय तुमच्या कानात?
अहो नाही, आम्हाला समजलंय सगळं. आता येडच तुमच्यावर तशी आली तर तुम्ही तरी काय करणार ना?
येळ? अहो पण ह्या असल्या बारीक सारीक कामाला जास्त येळ देत बसत नाही मी. हा.
पाहुणं पण मानायला लागून राहतो मला. तुमच्यावर अशी परिस्थिती बिकट झाली, वारा तर वाडाही कशी येळ आली, पण गुंजभर दुःख नाही तुमच्या चेहऱ्यावर.
वाडा ऐकायला काढला?
होय.
अरे तुमच्या आईला बाबा घे रे ती बंदूक.
अयो बंदूक.
सुकाळीच्या हो. च्या आईला तुमच्या, कुणी सांगितलं तुम्हाला वाडा विकायला काढला रे मी?
अहो थांबा थांबा, खपावताला आम्हाला. अहो तुम्हीच काल म्हणले ना इकायचं म्हणून.
काय वाडा?
होय.
काय डोकं बिकं फिरलं काय?
अहो कालचा तो माणूस त्यानेच आणलं ना आम्हाला इकडं.
कोण ते सख्या होय? च्या आईला या सख्याच्या, त्याला जाऊ द्या, त्याला तर बघतोच नंतर, आधी तुमच्याकडे बघतो.
हो पाहुणं, अहो, चुकलं आमचं, तुमच्या माणसाने फसवलं राव आम्हाला.
हा ना राव, लय मोठ्या मोठ्या गप्पा हाणल्या, काय सांगायचं तुम्हाला.
हा ना राव, हो चुकलं आमचं, तुमच्या माणसाने आम्हाला फसवलं, आम्ही तुमच्या पाया पडतो राव. ते आमचं 5,000 त्याने घेतलं, तेवढं द्या आमचं, आम्ही जातो.
5000? 5 गोळ्या देऊ का गोळ्या बंदुकीतल्या? आ?
अहो चुकलं राव पाहुणं आमचं. अहो, तुम्ही यार आमचं 5,000 रुपये द्या, आम्ही जातो. एकतर आमच्या पुरी लव्ह मॅरेज का काय केलंय, त्या पुरीला सांभाळावं लागतंय, जावायला सांभाळावं लागतंय, लय बेकार परिस्थिती आहे बघा.
अरे तुमच्या आईला तुमच्या, बघा तुम्ही तुमचं.
सरपंच. सरपंच, ह्यांची काय बी चूक दिसत नाही.
हा.
सकारामने ह्यांना चांगलाच कार्यक्रम दाखवलेला दिसतोय. रडायला लागलेत बघा किती आहे.
अरे पण मला काय माहिती बाबा ते सख्या अशी झक मारण म्हणून.
आमचं 5,000 द्या, आम्ही जातो.
सरपंच, देऊन टाका यांचे पैसे.
हा. च्या आईला.
तुम्हाला काल सांगत होतो साक्यासोबत ही माणसं कशाला फिरतात म्हणून.
मला काय माहिती ते बियाणं असं निघन म्हणून. हे घ्या. पण हा जर या वाड्याच्या आसपास दिसला.
हो तुमच्या वाड्याकडे नाही, तुमच्या गावाकडे परत यायचो नाही राव.
हा हे घ्या. हॅलो, गोळ्याच घालीन बघा वाड्याच्या आसपास फिरकले तर. ए!
वाड्याकडे गावाची लय बेकार माणूस आहे बाबा.
ए!
चला चला.
वा रे वा, माझा वाडा विकाय निघाल्यात.
सरपंच, तुम्हाला किती वेळा सांगितलं त्या साक्या विश्वास ठेवत जाऊ नका म्हणून, स्वतःचा पोपट करून घेता.
हा. अरे बाबा मला काय माहिती ते बियाणं अशी झक मारण म्हणून. पण मला एक सांग बाब्या, लका आपण त्याला मागच्या वेळेला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये धाडला होता, ते बियाणं त्याच तर बदला नसेल घेत ना?
हा. अहो ते झालं, पण 5,000 गेलं ना कामान धामाचं आपलं. घरी जाऊन वसूल करा आता.
कुणाच्या? सख्याच्या? नको बाबा, त्या बकुळीचं लय भ्या वाटतंय मला.
<laughs> द्या संधी करू सना.
अरे तुझ्या.